नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज मंगळवार पंचवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. आज तुरीच्या दरात पुन्हा काही प्रमाणात आपल्याला मोठे बदल पाहायला मिळत आहेत. पहा सविस्तर माहिती व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे सिल्लोड. आवक आलेली आहे सात क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार आठशे पन्नास रुपये. सर्वसाधारण दर आणि जास्तीचा दरसुद्धा सहा हजार आठशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती आहे देवणी. आवक आलेली आहे एकावन्न क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सात हजार तीनशे चाळीस रुपये. सर्वसाधारण दर मिळाला सात हजार चारशे सात रुपये, तर जास्तीचा दरसुद्धा सात हजार चारशे पंच्याहत्तर रुपये. पुढील बाजार समिती आहे परभणी. आवक आलेली आहे पंधरा क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सात हजार रुपये. सर्वसाधारण दर मिळाला सात हजार शंभर रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार दोनशे रुपये. पुढील बाजार समिती आहे राहुरी. आवक आलेली आहे चार क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार सहाशे रुपये. सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार सातशे पंचवीस रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सहा हजार आठशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती आहे भिवापूर. आवक आलेली आहे सत्त्याण्णव क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार सहाशे पन्नास रुपये. सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार आठशे पंच्याहत्तर रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार शंभर रुपये. पुढील बाजार समिती आहे शेग शेवगाव. आवक आलेली आहे एकवीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सात हजार शंभर रुपये. सर्वसाधारण दर सात हजार शंभर, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार दोनशे पन्नास रुपये.